अध्यक्ष महोदय एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि दादा त्या मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली नाही अश्वजित गायकवाडला काल बेल मिळाली तीनशे सात टू मर्डर दादा या राज्यामध्ये महिलेला फरफटत नेलं हे रेकॉर्डवर काढू टाका अध्यक्ष महोदय जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या विचारू उठून काही विचारू शकतो हो दोन दिवसा खाली महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजित गायकवाड हे एम एसआरडीसी एम एसआरडीसी चे एम डी चे चिरंजीव पण आहेत पण मला मला माझा औषध एवढा मोठा नव्हतं आणि एवढा काय अध्यक्ष महोदय यांनी एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं त्यामुळे ज्या महिलेच्या एसआयटी मध्ये दादा त्या त्या महिले मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली नाही तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर तिने ती कंप्लेंट केलेली पण तो त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे अश्वजित हो गायकवाडला काल बेल मिळाली तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर दादा ह्या राज्यामध्ये महिलेला फरफटत नेलं गाडी तिच्यावर मुद्दामून नेण्यात घेण्यात आली आणि फरफटत नेलं आणि अजूनही तिच्यावर अटेम्प्ट टू मर्डर नाही ना। काल या व्यक्तीला तिला बेल त्याला बेलवर सोडण्यात आलं कृपया करून महिलांवर जर आपल्या राज्यात असा अत्याचार होत असेल आपल्या पुरोगामी राज्यावर आणि असं जर तिची स्टेटमेंट पण एस आय टी मध्ये घेण्यात येत नसेल शासनाने याच्यात दखल काय शासनाने हा दखल घ्यावी आणि ताबडतोब पुन्हा एकदा रिइन्व्हेस्ट अध्यक्ष होते आता औचित्याचे मुद्दे सुरू आहेत अध्यक्ष महोदय अशा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कधी विचारता येत नाही मग आम्हाला अध्यक्ष हे रेकॉर्ड वरून काढून टाका अध्यक्ष महोदय जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या ते विचारू शकता कधी उठून काही विचारू शकतो का अध्यक्ष महोदय रेकॉर्ड वरून काढून टाका पहिला बरोबर अध्यक्ष मोदय एक मिनिट मी सांगतो आपण बसून घ्या आपण बसून घ्या सातपुते साहेब बसून घ्या त्यांना त्यांचा औचित्याचा मुद्दा चालू आहे औचित्याचाच मुद्दा रेकॉर्डवर येईल बाकी रेकॉर्डवर येणार नाही औचित्याचा मुद्दा येईल